मोहोळ रेल्वे स्टेशन येथे Siddheshwar express, Mahatma express, Indrayani express, Chennai mail railway गाड्यांना कोरोना काळापासून बंद पडलेला थांबा परत एकदा कायमस्वरूपी थांबा चालू व्हावा या मागणीकरता चेंबर ऑफ कॉमर्स मोहोळ व भाजपा मोहोळ विधानसभेच्या वतीनं भारत सरकार रेल्वे मंत्री माननीय नाना श्री अश्विनी वैष्णव साहेब यांनी शिफारस होण्याकरिता महाराष्ट्र राज्य सहकार व पणन माजी मंत्री माननीय आमदार सुभाषबापू देशमुख, सोलापूर जिल्हा माजी पालकमंत्री माननीय आमदार विजयकुमार मालक देशमुख, माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी व चेंबर ऑफ कॉमर्सचे पदाधिकारी व भाजपा पदाधिकारी यांनी समक्ष भेट घेऊन या गाड्यांना थांबा लवकरात लवकर चालू व्हावा याकरिता निवेदन देऊन चर्चा केली. चेंबर ऑफ कॉमर्सच्या पदाधिकाऱ्यांना शहराची भौगोलिक परिस्थिती, लोकसंख्या, व्यापाऱ्यांच्या यामुळे होणाऱ्या अडचणी, या भागात रेल्वेंनी येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या तसेच नागनाथ महाराज तीर्थक्षेत्र वडवळ व मोहोळ साठी दर्शनास येणाऱ्या भाविकांची भाविक भक्तांची होणारी अडचण अशा सर्व गोष्टींचा सविस्तरपणे सांगितल्या. भाजप मोहोळ विधानसभा पदाधिकाऱ्यांना ही यावेळेस कोरोना काळापासून रेल्वे थांबा बंद झाल्यापासून तत्कालीन खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्याकडे केलेल्या पाठपुरावा, त्याचसोबत खासदार साहेबांनीही केंद्रीय रेल्वे मंत्री यांच्याकडे केलेल्या मागण्या, या मागणीबद्दल सध्या असलेली परिस्थिती या सर्व बाबी आमदार महोदय व डी आर एम साहेब यांनी सांगितल्या. मोहोळ येथे चेंबर ऑफ कॉमर्स राजकीय सर्व पक्ष व सामाजिक संघटनेच्या वतीनं तत्काल ही मागणी मान्य न झाल्यास.